नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका कथेमध्ये, सहजीवन भाग तिसरा. ही कथा आपण 7 भागात पाहणार आहोत. या कथेचे 2 भाग पहिलेच आपल्या चॅनलवर आहेत, त्यामुळे ते पाहून घ्या, म्हणजे ही कथा समजायला तुम्हाला सोपे जाईल. त्याला अवेलेबल असणारी हक्काची सया सोबती. कधी त्याच्या मनात आले तर तो तिला बाहेर फिरायला घेऊन जायचा, पण फार कमी. घरी त्याचं सगळं नीटनेटके आणि वेळ सगळं ती करायची, नाहीतर त्याचे बोलणे ऐकून घ्यावे लागायचे. लग्न करूनही म्हणावे तसं सुख समाधान शलाकाला मिळाले नव्हते. माहेरी तिला जास्त तो पाठवत नसे. स्वतः दिसायला तिच्यापुढे कमीच होता, म्हणून शलाकासोबत तो जास्त स्वतःला अनसिक्युअर फील करत होता. लोकांसमोरही तिचा पानउतारा तो सहज करायचा. असं शलाकाचं आयुष्य सुरू होतं. आता जे जसं आहे तसं स्वीकारल्याशिवाय त्याच्याकडे पर्याय नव्हता. मग सानिकाचा जन्म झाला. तिच्या बाललीला शलाका गुंग होऊन गेली. आता शलाकाला घरकाम आणि सानियामधून स्वतःसाठी वेळही मिळत नव्हता. प्रमोद मग अजूनच तिच्यावर चिडचिड करत असे. ती रात्री बेडरूममध्ये आली की तशीच घरच्या कपड्यात असायची. तिच्या साडीला मसाल्याचे वास, सानिकाच्या दुधाचा दुपट्ट्याचा वास त्याला नकोसा वाटे. त्यात रात्री अपरात्री सोनू रडत उठायची, मग त्याची झोपमोड व्हायची. अशात पण प्रमोद आपला पुरुषी नवरेपणाचा हक्क गाजवायचा. स्वतःला हवं तसं तिच्याकडून ओरबाडून घ्यायचा. शलाका निदान झोपताना तरी साडी बदलून जा म्हणून तिला ओरडायचा. अहो मला वेळच मिळत नाही, त्यात मी काम करून दमून जाते, असं ती बोलायची. ती कितीही दमलेली असो, त्याला इच्छा झाली की तिने न तक्रार करता त्याला स्वतःला समर्पित करायचे. प्रमोदच्या ऑफिसमध्ये नवीन ज्युनियर अकाउंटंट म्हणून नेहा जॉईन झाली होती. दिसायला छान, नाजूक, नेहमी चापून चुपून साडी नेसायची. गळ्यात छोटं मंगळसूत्र, केसात भांगेत कुंकू, ओटावर हलकी लिपस्टिक, अशी नेहा सगळ्यांचे लक्ष वेधून घ्यायची. प्रमोद तिचा सिनियर होता. त्याच्या अंडर नेहाला काम करायचे होते. प्रमोदही नकळतपणे नेहाकडे बघत असे. सगळ्यांशी ती हसून बोलत असे. ती किती टापटीप आणि छान राहते, नाहीतर शलाका गबाळ ध्यान नुसतं, असं त्याच्या मनात नेहमी यायचं. आज प्रमोदचा वाढदिवस होता. खूप दिवस झाले त्याचा मित्र रविकांत त्याच्याकडे पार्टी मागत होता. लग्न झाल्याची पार्टी अजून पेंडिंग होती. मग आजच्या निमित्ताने प्रमोदने ऑफिस स्टाफला पार्टी देण्याचे ठरवले. सोनू झाल्यानंतर घरी व कामाला बाई लागली होती. प्रमोदने शलाकाला सांगितले की संध्याकाळी ऑफिसचे काही लोक घरी जेवायला येतील, बाईला मदतीला घे आणि छान स्वयंपाक कर.
शलाकाने मग सगळी तयारी करून ठेवली. तीही तयार झाली. प्रमोद घरी आला. स्वयंपाक सगळा झाला होता आणि घरी शलाकाने छान तयार ठेवले होते. ठरवलेल्या वेळी ऑफिस स्टाफ प्रमोदच्या घरी आला. एकूण 7-8 जण होते. रविकांत आणि नेहाही आली होती. प्रमोदने सगळ्यांची शलाकासोबत ओळख करून दिली. खास करून नेहाची जास्त ओळख करून दिली. ही माझी ज्युनियर आहे नेहा, नेहमी ऑफिसला व्यवस्थित येते, कामात पण हुशार आहे असं बोलला. शलाका फक्त नेहाकडे बघून हसली. सगळ्यांनी जेवण केलं, केक कापला. रवी बोलला, वहिनी स्वयंपाक खूपच छान झाला आहे, तुमच्या हातात जादू आहे. प्रमोदला शलाकाचे केलेले कौतुक इतकं काही आवडले नाही. तो बोलला, अरे रवी, ती घरीच असते ना, मग स्वयंपाकात हुशार असणारच की. रवीला हे त्याचं बोलणं नाही आवडले. त्याने शलाकाकडे पाहितले. तिचा चेहरा उतरलेला होता. प्रमोद तिला अशी वागणूक देत असेल हे त्याला समजून चुकले. रवी प्रमोदचा खास असा मित्र होता, त्यामुळे तो त्याला जास्त काही नाही बोलू शकला. प्रमोद नेहाला काय हवे नको सगळं जातीने बघत होता. नेहाला अटेन्शन हवेच असायचे, मग तो पुरुष कसाही असो, आपल्यासमोर पुढे पुढे करतो ना, मग झालं तर, अशी तिची वृत्ती होती. आपलं काम साधून घ्यायला गोड असं बोलायची हे तिला चांगलेच माहीत होते.
हा कथेचा भाग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि पुढची कथा पाहायला देखील विसरू नका. आणि अशाच नवनवीन कथा पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.